आपण पाहत आहे M24 news.
इस्लामपूर तहसील कार्यालय बनले आजाराचे माहेरघर, कार्यालयात पाण्याविना अस्वच्छता. इस्लामपूर तालुका वाळवा येथील तहसील कार्यालयात रेशन विभाग व शेती जमीन खरेदी विक्रीचे विभाग असल्याने वाळवा तालुक्यातील ग्रामीण भागातून येणाऱ्या लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. त्यांच्या सोयीसाठीच कार्यालयात असणाऱ्या सार्वजनिक स्वच्छतागृह व शौचालयमध्ये मुबलक पाणी नसल्याने अस्वच्छता पसरल्याचे दिसून येते. या कार्यालयात बाहेरून येणाऱ्या महिला पुरुषांना या स्वच्छतागृहाचा वापर करावा लागतो. मात्र या स्वच्छतागृहामध्ये मागील 3 ते 4 दिवसापासून पाणी पुरवठा बंद असल्याने येथील स्वच्छतागृह व शौचालय दुर्गंधीयुक्त झाले आहे. या दुर्गंधी व घाणीमुळे अनेकांना रोगाची बाधा होऊ शकते. यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष घालून तहसील कार्यालयामध्ये असणारे शौचालय व स्वच्छतागृहाची स्वच्छता करण्याची व कार्यालयात येणाऱ्या लोकांच्यासाठी स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याची मागणी नागरिकांतून होत आहे. प्रशासनाने याकडे लक्ष दिले नाही तर तीव्र पद्धतीचे आंदोलन करण्याचा इशारा आज चिकुर्डे तालुका वाळवा येथील समाजसेवक शहाजीराजे भोसले यांनी दिला आहे.
नमस्कार, मी शहाजी भोसले, मुक्काम चिकुर्डे. आणि आज दिनांक 7 जानेवारी आणि आज वार मंगळवार आहे. काल पण आम्ही कामानिमित्त तहसीलदार कार्यालय इस्लामपूर येथे गेलतो. तर इस्लामपूर तहसीलदार कार्यालय येथे एकूण 3 मजले आहेत आणि 3 मजल्यावरती पुरुष आणि महिला असे मिळून प्रत्येकी 2-2 प्रसाधनगृह आहेत आणि पुढंच पाण्याचा फिल्टर आहे. तर गेले 2 ते 3 दिवस झालं अक्षरशः तिथं पाण्याचा इतका मोठा अभाव आहे की मुतारी असो किंवा संडास, संडासात तर माणसाने टॉयलेट केलेला तसाच आहे आणि बेसिकमध्ये सुद्धा माणसाने, तर इतकं प्रचंड प्रमाणात तिथं घाणीचं साम्राज्य किंवा दुर्गंधीचं साम्राज्य आहे. तर ही गोष्ट अत्यंत दयनीय वाटते की प्रशासनाचं या गोष्टीवरती कसं काय लक्ष नाही. ही वेळेचं सुधारणा 2 दिवसात झाली नाही तर आम्ही आंदोलनाचा इशारा माननीय तहसीलदार इस्लामपूर यांना करत आहे.